मित्रांनो, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे अंतर्गत विविध पदांसाठी मोठी मेगा भरती सुरू झालेली आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज तुम्हाला करायचे आहेत. ते अर्ज कशा पद्धतीने करायचे, कोणत्या पोस्टसाठी ही भरती निघालेली आहे आणि कशा पद्धतीने तुम्हाला त्याची पात्रता आणि अर्जाचं जी प्रोसेस आहे ती करायची आहे, याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ जे आहे ते पूर्ण पहा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बटनसुद्धा ऑन करून ठेवा. इथे ही लेटेस्ट न्यूज तुम्हाला दिसतीये, ते लेटेस्ट न्यूजमध्ये दिलेलं आहे की कोणत्या पदासाठी भरती आलेली आहे. त्याच्यावर करिअर पेजवर जा असं सांगितलं जातं. तुम्ही वर बघितलं तर करिअर पेजवर क्लिक करायचं आहे. इथं जुन्या पोस्ट भरतीच्या सूचना आहेत, काही नवीन भरतीच्या सूचना आहेत, त्याला I confirm that करायचं आहे आणि खाली जे क्लोजचं ऑप्शन आहे तिथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे जुनी माहिती आहे आणि नवीन जी भरती आहे त्या संदर्भातील माहिती आहे. इथं क्लोज या बटनाला क्लिक करायचं. इथं आला तर तुम्हाला रिक्रुटमेंट ॲडव्हर्टाइजमेंट क्लर्क 2025 हे ऑप्शन दिसतोय आणि त्याच्या खाली जुनी ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे 2021ची, तर ही 2021ची ॲडव्हर्टाइजमेंट त्याचे डिटेल्स तुम्हाला इथं दिसते. इथं रिक्रुटमेंट नोटिफिकेशनच्या साईडला क्लिक here हे ऑप्शन आहे. इथं क्लिक केलं तर जी जाहिरात आलेली आहे, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे लेखनिक पदाच्या ऑनलाईन सरळ सेवा भरती, याच्यामध्ये तब्बल 434 रिक्त पदं जी आहेत ती 434 रिक्त पदं भरली जाणार आहेत. त्याच्यासाठी ही जाहिरात जी आहे शॉर्ट जाहिरात आत्ता प्रसिद्ध झालेली आहे. येत्या काही दिवसामध्ये त्याची पूर्ण जाहिरात प्रसिद्ध होईल आणि त्यावेळेस संपूर्ण डिटेल्स आपल्याला कळणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहे, सरळ सेवा भरती आहे. ऑनलाईन अर्ज 1 डिसेंबर 2025 पासून 20 डिसेंबर 2025 संध्याकाळी म्हणजे रात्री 23:59 म्हणजे 12 वाजेपर्यंत तुम्ही करू शकणार आहात. ऑनलाईन परीक्षेची तारीख, परीक्षेचं प्रवेशपत्र डाउनलोड करायची तारीख, कागदपत्र पडताळणीची तारीख याची सगळी माहिती तिथं दिलेली आहे. इथं 70% जी पदं आहेत ती पुणे जिल्ह्यातल्या नागरिकांसाठी, उमेदवारांसाठी राखीव आहेत. 30% पदं पुण्याबाहेरील जे उमेदवार असतील त्यांच्यासाठी भरली जाणार आहेत. जर बाहेरचे उमेदवार मिळाले नाहीत तर जे पुणे जिल्ह्यातील उमेदवार आहेत त्यांच्यासाठीच बाकीचे 30% पदं जे आहेत ते सुद्धा भरले जाऊ शकतात. याच्यासाठी तुम्हाला डोमिसाईल म्हणजे अधिवास प्रमाणपत्र जे आहे ते अपलोड करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन अर्ज कराल त्यावेळेस अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्याची जी पडताळणी आहे, कागदपत्र पडताळणीच्या वेळेस त्याची वैधता चेक केली जाईल आणि त्याच्यानंतर ते ग्राह्य धरलं जाईल. ऑनलाईन परीक्षेचं शुल्क भरायचं आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क भरल्याशिवाय तुमच्या अर्जाची नोंदणी तिथं केल्या जाणार नाही. ज्यावेळेस तुम्ही अर्ज कराल त्यावेळेस ईमेल ID, mobile number आणि आधार नंबर अचूक टाकायचा आहे.
जर तुम्ही हे व्यवस्थित नाही टाकलं तर तुमचा अर्ज त्या ठिकाणी बाद होऊ शकतो. अर्जदारांनी जे अर्ज भरताना आपली पहिले पात्रता चेक करायची आहे की आपण या पदासाठी पात्र आहोत का नाही. शैक्षणिक पात्रता नॉर्मली जे आहे पदवीधर असू शकते, कोणत्या शाखेतील पदवीधर उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकेल, परंतु त्याच्यासाठी सपोर्टिव्ह आणखी काही क्वालिफिकेशन्स असतील तर ते पूर्ण जाहिरात ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपल्याला कळेल. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन पण ऑन करून ठेवा, जेणेकरून नवीन जाहिरात आल्यानंतर त्याची माहिती सगळ्यात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळणार आहे. त्यासोबतच ऑनलाईन अर्ज चालू झाले की ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीनं करायचे याचीसुद्धा माहिती आपल्याला या चॅनलवर तुम्हाला मिळणार आहे. इथं खाली बाकीच्या डिटेल्स दिलेल्या आहेत. पात्रता निकष, निवड प्रक्रिया, पदाची संख्या याबाबतची माहिती संकेतस्थळावर काही दिवसांनी प्रसिद्ध होईल आणि त्यावेळेस तुम्हाला ती माहिती दिल्या जाईल. तरुण उमेदवारासाठी ही अत्यंत महत्त्वाची आणि चांगली भरती आहे. त्यामुळे तरुणांनी जेव्हा अर्ज चालू होतील त्यावेळेस लगेच अर्ज सादर करायचे आहेत आणि या संधीचा लाभ घ्यायचा आहे. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला आमच्या सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.